27 वर्ष.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
कुठे निघालात, कुठून आलात?
या ठिकाणी गेल्या 27 वर्षापासून याच दिवशी याच वेळेला आम्ही याच ठिकाणी असतो. आमचं साई सेवा मंडळ मावळ तालुक्यातील मानाची पहिली पालखी या ठिकाणी आम्ही पायी पालखी सोहळा आमचा आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही चालत चाललेलो आहोत. आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे गुरुवर्य अनिल भाऊ चिंचवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेकडो लोक दरवर्षी बाबांचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी लोणावळ्याहून आणि मावळ तालुक्यातून प्रत्येक गावातून गावागावातून सर्व आमचे साई भक्त या दिवशी आम्ही शिर्डीला जात असतो. गेल्या 27 वर्षापासून आमची ही सेवा अखंडितपणे चालू चालू आहे.
काय भाविकांना काय आव्हान?
भाविकांना आव्हान एवढंच आहे की साईबाबांची जी शिकवण आहे, श्रद्धा सबुरी आणि साईबाबांनी जे सांगितलेले आहे त्या मार्गावर सर्व भाविक आमचे चालतच आहेत आणि यापुढेही चालत राहतील.
किती किलोमीटरचा प्रवास आहे?
कलियुगाचा साधारण 225 किलोमीटरचा प्रवास आहे आणि हा प्रवास आम्ही 6 दिवसात करत असतो. सातव्या दिवशी आम्ही, सहाव्या दिवशी आम्ही शिर्डीला पोहोचतो.
शेठ, तुम्ही काय सांगाल? आता ही सगळी भाविक मंडळी तुमच्याकडे आली, तुम्हालाही त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली.
आमचं सौभाग्य आणि आमचं नशीब म्हणायचं की ते जाताना आमच्या इथं थांबले, आपल्या इथं थांबले. तर दरवर्षी त्यांनी आपल्या इथे थांबून काही असेल, कोणतीही सेवा असेल तर ती सांगावी, आम्ही ती पूर्णत्वाला नेऊ.
इरादे रोज बनते रोज बिगड़ते हैं, इरादे रोज बनते रोज बिगड़ते, शिरडी वही आते जिन्हें साई बाबा बुलाते. हर ताले की चाबी उसके पास, हर ताले की चाबी उसके पास, मेरा साई खड़ा है सबके साथ. साई तुझं नाव शिर्डी तुझं गाव, साई तुझं नाव शिर्डी तुझं गाव, आलं तुझ्या दारी आता तरी पाव, आता तरी पाव. ओम साईराम.
ओम साईराम. साईनाथ महाराज की जय.